विकृत माणूस संभाजी भिडे याला त्याच्या समर्थकांना अटक करून त्याच्या विरोधात गुन्हे दाखल केले पाहिजेत. देशद्रोही, सर्वसामान्यांना अपमानित करणे, संविधानाच्या विरोधात काम करणारे, महिलाविरोधी बोलणारे संभाजी भिडे विरोधात कारवाई करून गुन्हे दाखल करावे, अशी मागणी आर पी आय ठाणे जिल्हा अध्यक्ष आठवले गटाचे नेते वाघमारे यांनी महायुतीचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. तर आर पी आयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या आदेशावरून ठाणे जिल्हा आर पी आय कार्यकारिणी आणि पदाधिकारी यांची एक बैठक संपन्न झाली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून Republican Party of India Athawale गटाचे केंद्रीय सचिव व ठाणे पालघर निरीक्षक साहेबराव बारशिंगे, ठाणे शहर निरीक्षक Sahebrao Surwade, Republican Party of India Athawale गटाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष भास्कर वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी विमल सातपुते यांची आर पी आय आठवले गटाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रात दहा टक्के सत्तेचा वाटा दिला पाहिजे अशी मागणी आम्ही महायुतीकडे केली आहे. एकशे एकतीसपैकी तेरा जागा open O B C, S C, S T महिलांसाठी प्रत्येक भागामध्ये असाव्यात अशी आमची मागणी आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला जिंकण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं आहे. त्यामुळे आम्हाला दहा टक्के सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे. महायुतीकडून विधानसभा आणि लोकसभेसाठी आम्हाला एकही जागा दिली नाही. प्रत्येक विभागामध्ये एक ते दोन जागेची आम्ही मागणी केली आहे. आमचा मतदार झोपडपट्टी ते बिल्डिंगमध्ये विखुरलेला आहे. आगामी नगरपालिका निवडणुकीत दगाफटका होणार नाही. बिल्डिंगचे मतदार बाहेर पडत नाहीत. आमच्या झोपडपट्टीचा मतदार आहे, चाळीमध्ये राहणारा मतदार आहे, मध्यमवर्गीय मतदार आहे, तो मतदानाला उतरतो. महायुतीचा निरोप आला आहे, आमच्यासोबत युती करणार आहेत आणि आम्ही पॉझिटिव्ह आहोत, आम्ही विरोधात बोलत नाही असं देखील त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. याप्रसंगी भास्कर वाघमारेसोबतच जनरल सेक्रेटरी प्रमोद इंगळे, कार्याध्यक्ष प्रल्हाद मगरे, खजिनदार तात्याराम झेंडे, बबन केदारे, ज दत्तू जानराव, शहाजी दुपारबुडे, शीतल बनसोडे, छाया सुरवसे, पार्वती जाधव, महिला कार्याध्यक्षा सुमन इंगळे, उपाध्यक्ष विमल सोनावणे, कुसुम धोत्रे तसेच युवक अध्यक्ष विनोद भालेराव, अशोक कांबळे यांसह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे पक्षाची म्हणून आठवले साहेबाच्या आदेशाने आम्ही ठाणे शहर, म्हणजे मी ठाणे शहराचा जिल्हा अध्यक्ष आहे म्हणून मी ठाणे शहर जिल्ह्याचं बोलतो आहे. पण साहेबाचं असं मत आहे की सर्व सर्व महापालिका, सर्व प्रभाग जिथं जिथं आहे किमान दहा टक्के महायुतीने आम्हाला दहा टक्के सत्ता दिली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मग त्या महापालिका आहेत, नगरपालिका आहेत, नगर परिषद आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, ह्याच्यामध्ये दहा टक्के वाटा द्यावा अशीच मागणी आम्ही ठाण्यातील भाजप, एकनाथ शिंदे साहेबांचा शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांच्याकडे आम्ही दहा टक्के सत्तेचा वाटा मागतोय. म्हणजे एकशे एकतीसपैकी किमान तेरा जागा त्या S C, S T, O B C आणि ओपनमध्ये आम्हाला तेरा जागा द्याव्यात अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि आम्हाला असं वाटतं आम्ही लोकसभेमध्ये शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्केंना निवडून आणण्यासाठी आमच्या पक्षाने जीवाचं रान केलेलं आहे. त्याचबरोबर विधानसभेला आम सर्व आमदारांना, विधान परिषदेच्या आमदारांना निवडून निवडून आणण्यासाठी आम्ही लोकांनी जीवाचं रान केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला ते सर्व पक्ष दहा टक्के सत्ता देतील अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यांनी द्याव्या हे आमचा मुद्दा आहे. नाही नाही त्या मान्य मा त्यांच्याकडून आम्हाला निरोप आलेला आहे, आम्हाला तुमच्यासोबत का सत्ता इलेक्शन लढवायचं आहे, मेसेज आलेला आहे. पण तरी पण ते दहा टक्के जागा आम्हाला, म्हणजे दहा टक्के महानगरपालिकेच्या जागा झाल्या, पण संपूर्ण जी सत्ता आहे मग त्या महाराष्ट्र शासनाच्या नियुक्ती असतील किंवा जिल्ह्याच्या असतील की विभागाच्या असतील, त्या त्या ठिकाणी दहा टक्के सत्तेचा वाटा आम्हाला मिळायला पाहिजे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि आम्ही त्यांच्या लोकसभेला एकही आम्हाला खासदारकीला जागा दिली नाही, विधानसभेला आम्हाला जागा दिली नाही, पण आमच्या पक्षाने आम्ही संपूर्ण पक्ष त्या प्रचारामध्ये त्यांना निवडवण्यासाठी जीवाचं रान केलेलं आहे. दिवस रात्र त्यांच्यासाठी आम्ही उन्हातान्हात फिरलेलो आहोत, त्यामुळे ते आमचा मान राखतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.